पन्हाळा तालुक्यातील माळवाडी येथे पत्त्यांचा जुगार खेळणाऱ्या सहा इसमांवर छापा, तब्बल एक लाख नव्याण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची धडाकेबाज कारवाई. कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी दिलेल्या सूचनांनुसार अवैध व्यवसायावर नियंत्रण ठेवण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून विविध ठिकाणी गुप्त कारवाया सुरू आहेत. या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने माळवाडी, तालुका पन्हाळा येथे पत्त्यांचा जुगार खेळणाऱ्या सहा इसमांना पकडून तब्बल एक लाख एकोणीस हजार दोनशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकाने माळवाडी येथे छापा टाकला. या छाप्यात अनिल शंकर कळेकर, राहणार माळवाडी, शिवाजी विष्णू पाटील, नितीन मधुकर वडर, विष्णू बंडू गायकवाड, भीमराव सीताराम चव्हाण आणि विजय सर्जेराव पाटील हे इसम पत्त्याचा जुगार खेळताना आढळून आले. कारवाई दरम्यान पोलिसांनी अकरा हजार दोनशे दहा रोख रक्कम, चार मोबाईल हँडसेट, तीन मोटरसायकली, इतर जुगार साहित्य असा एकूण एक लाख नव्याण्णव हजार दोनशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. नमूद इसमाविरुद्ध पन्हाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार संदीप पाटील, वसंत पिंगळे, सचिन जाधव, अनिकेत मोरे, राजेंद्र वरंडेकर आणि हंबीरराव अतिग्रे यांच्या पथकाने केली.